श्री स्वामी समर्थ जेवण झाल्यावर ताटात हात धुणे अशुभ का मानले जाते त्यामागे काय आहे शास्त्रीय कारण जाणून घेऊया त्या अगोदर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा अन्न देणाऱ्या परमेश्वराचे अन्न पिकवणाऱ्या बळीराजाचे आणि अन्न रांधून वाढवणाऱ्या अन्नपूर्णेचे आभार मानायला विसरू नका स्वामी भक्तांनो आपल्यापैकी बरेच जण हे जेवणानंतर ताटामध्ये हात धुतात तर काही जण हे ताटामध्ये हात धुत नाहीत तर आपल्या शास्त्रामध्ये ताटामध्ये हात धुणे हे अशुभ मानले गेलेले आहे जर हे अशुभ का मानले गेलेले आहे याविषयी सविस्तर माहिती आपण जाणून घेणार आहोत आपल्याकडे सोळा संस्कारामध्ये एक संस्कार आहे अन्नग्रहण संस्कार हा संस्कार पाच सहा महिन्याच्या शिशूवर केला जातो तिथपासून पुढे आयुष्यभर या संस्काराचे पालन आपण करत असतो जेवणाच्या सवयी नियम आणि शिस्त यांचा थेट संबंध आपल्या आरोग्याशी असतो म्हणून चुकीच्या सवयी निदर्शनास आल्यावर त्या लगेच काढून टाकल्या पाहिजेत जसे की जेवण झाल्यावर ताटात हात धुणे बऱ्याच घरात जेवण झाल्यावर ताटात हात धुण्याची सवय असते ही सवय अत्यंत चुकीची आहे आणि त्याला कोणताही शास्त्रधार नाही उलट तसे करणे फारच उंगळवाने दिसते एकेवेळ जेवण झाल्यावर स्वतःचे ताट उचलून ते धुवून टाकावे यात शिस्त दिसून येईल परंतु ताटात हात धुणे हे शास्त्राला धरून नाही शास्त्रानुसार अशा चुकीच्या सवयीमुळे दारिद्र्य येऊ शकते अन्नातून आपल्या शरीराला ऊर्जा प्राप्त होते त्याअर्थी अन्न हे शक्तीचे रूप आहे म्हणूनच अन्न देणाऱ्या शक्तीला आपण अन्नपूर्णा असे म्हणतो आणि सकस भोजनाचे प्राप्त झालेल्या शक्तीचा सुयोग्य वापर करून माता लक्ष्मीलाही प्रसन्न करतो परंतु रिकाम्या ताटात खरकट्या हाताचे पाणी टाकणे हा अन्नपूर्णेचा अपमान आहे त्यामुळे अन्नपूर्णेची अवकृपा होऊन माता लक्ष्मीचाही रोष आपण ओढवून घेत असतो यासाठी ताटात पाणी टाकणे योग्य नाही स्वामी भक्तांनो मूळ शास्त्र काय सांगतं तर जेवण हा यज्ञ आहे आणि अन्न हे त्यात टाकलेली आहुती आहे अन्न हे पूर्णब्रह्म उदरभरण नो हे यज्ञ कर्म असे आपण जेवणाच्या श्लोकात म्हणत असतो याचा अर्थ पोट भरणे म्हणून जेवत नाही तर शरीराला ऊर्जा प्राप्त व्हावी म्हणून जेवतो आपण पोटात जो अग्नी आहे त्यात अन्नाची आहुती टाकल्यानंतर जेवण पूर्ण झाल्यावर हा अग्नी शांत करण्यासाठी पळीभर पाणी हातात घेऊन आचमर करायचे असते आणि यज्ञाची पूर्तता झाली अशी त्यामागे भावना असते तळ हातावर घेतलेले पाणी ईश्वराचे स्मरण करून प्राशन करायचे असते त्यामुळे त्या पाण्याचा तीर्थरूप प्राप्त होते आणि हे अन्न ज्या भगवंताच्या कृपेमुळे मिळाले आहे त्याच्या स्मरणाने याज्ञाची सांगता होते यासाठी शास्त्र जाणून घेऊन मगच कृती करणे इष्ट ठरते अन्यथा त्याचा उलट परिणाम भोगावा लागू शकतो स्वामी भक्तांनो अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आत्ताच आपल्या श्री स्वामी समर्थ भक्त या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या जेवण करताना साधे आणि सोपे नियम लक्षात ठेवावे जेवणापूर्वी आणि जेवण झाल्यावर देवाचे आभार माना गरज असेल तेवढेच अन्न घ्या ताटात अन्न वाया घालवू नका आपल्या ताटाबाहेर सांडलेले अन्न गोळा करून कचऱ्यात न टाकता चिमण्या कावळ्यांना घाला जेवताना आसन घेऊन बसा जमिनीवर थेट बसू नका शक्य असल्यास बसायला कापडी आसन आणि ताटाखाली पाठ किंवा चौरंग घ्यावा त्यामुळे ताटाभोवती बारीक जीव जीवाणू असल्यास ते ताटात प्रवेश करणार नाही जेवताना मांडी घालून बसा पलंगावर बसू नये वृद्धांनी टेबल खुर्ची तर तरुणांनी बा भारतीय बैठक घालून सहभोजन करावा जेवताना अन्न सांडणार नाही याची काळजी घ्या आपले उष्ट खरगटे अन्न दुसऱ्या कोणाला उचलून न देता स्वतःच उचलून टाका चालत फिरत जेवू नका एका जागी बसून शांत चित्ताने जेवा जेवताना बोलू नका अप्रिय विषय काढू नका वाद घालू नका रडू नका आनंदाने जेवणाचा आस्वाद घ्या प्रत्येक घास चावून चावून खा सावकाश जेवा चमच्यांचा वापर करण्याऐवजी हाताने जेवा त्यामुळे अन्न स्पर्श आणि अन्नरस याची जाणीव समृद्ध होईल अन्न देणाऱ्या परमेश्वराचे अन्न पिकवणाऱ्या बळीराजाचे आणि अन्न रांधून वाढवणाऱ्या अन्नपूर्णेचे आभार मानायला विसरू नका श्री स्वामी समर्थ स्वामी भक्तांनो चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा